आज वाल्मिक कराड यांना खडणीच्या गुन्ह्यामध्ये मुक्का लावलेला आहे खर तर आतापर्यंत त्यांना खुनाच्या आरोपाखाली अटक होऊन त्यांना मुक्का लावायला पाहिजे होत काल देशमुख घराण्यानी थोडीशी नाराजी दाखवली आणि आंदोलनाचा पवित्रा घेतला म्हणून सरकारने हे पाऊल उचललेलं आहे म्हणजे खरा तपास काय होतो हे कोणालाच कळायला मार्ग नाही त्यातनच बातमी येते की एस आय टी पुनरचित करण्यात आली आहे नऊ सहावर करण्यात आली आहे कारण का काही जण म्हणे त्या वाल्मिक कराडचे मित्र आहेत छत्तीस दिवस लागतात तुम्हाला हे कळायला की कोण वाल्मिक कराडाचे मित्र आहेत छत्तीस दिवस काय करत होत सरकार ह्या एकंदरतच तपासामध्ये आणि त्याच्या प्रगतीमध्ये जो हळसांड होते आहे ते अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्रांच्या पोलिसांची प्रतिमा मलिन करणारी आहे हे पोलिसांचं काम आहे का तर पोलीस नाही ह्याच्यामध्ये हस्त राजकीय हस्तक्षेप होतोय त्याच्यामुळे प्रतिमा मलिन होण्याचं पोलिसांवर पाळी येते दुसरी गोष्ट आज मला स्पष्टपणाने सांगायचं की ह्या खुनानंतर प्रत्येकाला लावण्याचं काम सुरू आहे त्याच्यात तर महाराष्ट्राची हानी होते म्हणजे कोणी मराठा म्हणून बाहेर येत आहे कोणी वंजारी म्हणून बाहेर येत आहे हा माणुसकीचा लढा होता आणि एका मृत्यू पडलेल्या प्रामाणिक माणसासाठी लगे लढत होते तो कुठल्या जातीचा होता म्हणून आम्ही तरी लढत नव्हतो आणि समोर खून करणारा होता होता म्हणून त्याच्यावर विरुद्ध आम्ही बोलत होतो त्याची जात आम्ही बघत नव्हतो जे कोणी जातीचा लाभ लावून संतोष देशमुखची लढाई लढत आहेत ते महाराष्ट्राचं नुकसान करतायत असं माझं स्पष्ट मत आहे कारण नसताना ह्याला जातीचा रंग लावून आपण गुन्हेगारांच्या भोवती सहानुभूतीचा वलय तयार होईल हेच करतोय आणि मला वाटतं की ह्याच्यात काही जणांनी जिल्हा परिषद डोळ्यासमोर ठेवली आहे की परत एकदा मराठा कॉन्सॉलिडेशन परत एकदा ओबीसी कन्सोलिडेशन त्यांचं एकत्रीकरण आणि मार्ग प्रत्येक ठिकाणी राजकारण न बघता कधीतरी सामाजिक दृष्ट्या बघितलं पाहिजे दहशतीचं वातावरणात जे काही परळी आणि परिसर त्यांचा जो श्वास कोणला गेला आहे त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी म्हणून आपण बाहेर पडलो आपला पर्सनल अजेंडा रे, रेटून मला वाटतं ह्या संतोष देशमुख खून प्रकरणात ज्या फोकसने ज्या हेतूने आपण बाहेर पडलो त्या हेतूपासून आपण दूर जातो आहोत असं माझं मत आहे मला कोणावरही बोलायचं नाही पण ह्याच्यात जातपात जास्त आणता का म्हणजे आणायलाच नको होती जास्त नाही आणायलाच नको होती त्याच्यामुळे संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी हे दोन्ही खून हे महाराष्ट्राला काळीमापासणार आहेत सोमनाथ वरती तर अजूनही काही झालेलं नाही म्हणजे हे सगळी लढाई लढत असताना मी सोमनाथ सूर्यवंशी कडे जाईन तर मी मागासवर्गीय आहे म्हणून जाईन मी ह्याच्याकडे जाईन तर मी मराठा आहे म्हणून जाईन नाही मी माणूस आहे म्हणून त्याच्या मागे रा, उभे राहायला पाहिजे होतं त्याच्यापासून काहीसा डायव्हर्जन काही जण घ्यायला लावत आहेत मला त्यांनाही हात जोडून विनंती आहे की जातीची लावून ही जाती लढाई लढू नका तुम्ही ही लढाई कमकुवत करतात आणि महाराष्ट्राला बदनाम करतात पोलीस काय करतात गोट्या गीते नावाचा जो गुंड आहे ज्याने अठ्ठेचाळीस रिव्हॉर्वलच्या प्रकरणावर त्यांनी परवा पोलीस स्टेशन मध्ये जाऊन त्याच्यावरती तीनशे सात दाखल दा करा असं कोर्टाने सांगितल्यानंतर तो पोलीस स्टेशनला गे गेला आणि तिथे पोलिसांचा सत्कार केला म्हणजे कालच तरी सांगितलं की परळी हे स्वतंत्र राज्य घोषित करा राष्ट्र घोषित करा आणि तिथे धनंजय मुंडेंना पंतप्रधान करा ते एवढंच राहिलं परळी आम्ही तेच म्हणत होतो ना तुम्हाला की जोपर्यंत हे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत हे असं होणारच ना पोलीस काही करणार नाहीत म्हणजे धांगडिंग चालूच राहणार त्याच्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यायचा ह्याचं कारण हे की पोलीस इंटरफिअरन्स प्रेशर हे सगळं नील करायचं असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा हा क्रमप्राप्त होता पण आता इतकं भ्रष्टाचाराचं प्रकरण येऊ सुद्धा अजितदानांना प्रश्न मिळाला विचारल्यानंतर ते असं काहीतरी सोंग घेऊन एसआयटी सी आय टी सीबीआय यांना सांगितलंय ना तो प्रश्न काय आहे की वाल्मिक कराड यांनी गरीब शेतकऱ्यांकडनं पैसे घेतले आहेत आणि मंत्र्यांनी सांगितलंय की तुम्ही वाल्मिकांनाशी बोला त्याचं काय करायचं करायचंय अजितदादा बोलायलाच त्यांना प्रश्न काय कुणाचा मारा मारामारीचा नव्हता हो पैसे घेतलेत की नाही तो घेतलेत त्यांची कंप्लेंट का नाही घेतली जात एरवी न्यायप्रिय असलेलं आहे सरकार हा अन्याय होतोय त्यांचा कंप्लेंट रजिस्टर होत नाही याच्याविरुद्ध का नाही बाबा बोलत आहे आणि इतका मोठा भ्रष्टाचाराचा आरोप होतोय की वाल्मिककरांनी त्यांच्या बंगल्यावरनं निघून सह्याद्री रेस्ट गेस्ट हाऊसला मिटिंग घेतली आणि नंतर वेगवेगळ्या हो हॉटेलमध्ये बसून पैसे घेतले मला अजूनही वाल्मिक कराडच्या बाबतीत या सरकारची भूमिका काय हे काही स्पष्ट होत नाही त्याच्यामुळे आम्ही मुक्का कशासाठी का लावला कशासाठी लावला हा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर <laughs> तीनशे दोन मध्ये दे त्याला आरोपी केला पाहिजे ही जी इंटरलिंक गँग आहे ती इंटरलिंक गँग साफ झाली पाहिजे ना पुण्याची आई करत असेल तर आईला आपला पोरगा प्रियच असतो ना

जातीच लेबल लावून संतोष देशमुखचा चेहरा पुढे करून दुसरीकडनं वाल्मिक करारचा चेहरा पुढे करून जे काही केलं जात आहे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही संतोष देशमुखला चा खून झाला त्याच्या पुराबाळांना न्याय मिळाला मिळाला पाहिजे त्याच्यासाठी आमच्यासारखी सारखी माणसामध्ये उतरली आम्ही जातपात बघितली नाही आणि प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही हेच करणार असाल ना नाही नाही जात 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 मला वाटतं की त्याच्यामुळे ह्या संपूर्ण लढाईची हानी झाली अजूनही अर्धे पोलीस स्टेशनचे अधिकारी वाल्मिक कराडने आणलेलेच अधिकारी आहेत खेडकर नावाचा जो अधिकारी आहे वाल्मिक कराडने आणलेला अधिकारी आहे तो अजूनही तिथेच बसलाय त्याच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर जर आंदोलन झालं तर कोण काय करणार आहे करणार काय करणार

पवार साहेब दोषी आहेत किंवा पवार साहेबांवर नुसते विरोधी पक्षांनी आरोप केले होते आरोपांमध्ये तथ्य किती होत हे काय बघितलं नाही कायद्यान्वय कोणाला जर तडीपार केला असेल तर तडीपारच साहेबांवर कायद्यानुसार कायद्याच्या कक्षेत काही करण्यात आलं नव्हतं ज्या घराण्यातनं उद्धव ठाकरे येतात ते आपल्या विचारांशी प्रतारणा करतील असे आम्हाला अजिबात वाटत नाही फक्त एवढाच फरक आहे की यांच हिंदुत्व आणि प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे हे खर त्या अर्थाने हिंदू माणसाच्या हितासाठी जे हिंदुत्व आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व होतं सोशेक सहनशील मर्यादा राजा त्याच्यामुळे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार पुढे नेणारा त्यांचा नातू याला काही कोणी शिकवण्याची गरज नाही

असं आहे की पहिली एक ते एक गोष्ट माझा इंटरेस्ट हा फक्त त्याच्यावरती खुनाचा खटला दाखल व्हावा एवढाच आहे त्याच्या प्रॉपर्ट्या किती आहेत त्यांनी कुठे बनवल्या आहेत कुठल्या बायका त्याच्यामध्ये आहेत त्याच्याबरोबर किती बायका आहेत मला काही घेणं देणं नाही मी राजकारणामध्ये कोणावरती पर्सनल अटॅक करणार नाही ते सामाजिक दृष्ट्या धोकादायक आहे जो खून आहे तो खून आहे त्या खुन खुन खुनासाठी मी भांडत होतो आणि भांडत राहील मला आश्चर्य वाटत अजितदादा हे बोलू शकतात कोणाला हे व्हॉट ठीक आहे ते अजितदादा आहेत ते मालक आहेत महाराष्ट्राचे छत्तीस दिवसांनी तुम्हाला कळत ते वाल्मिक कराडचे मित्र आहे काय सरकार आहे का मस्करी अरे देखो ऐसा है कि उसके ऊपर जो मोको का लगाया है वो खींचतान के लगाया वो तीन सौ दो का अभी तक आरोपी कैसा नहीं बना है ये जो वसूली का जो मामला है वो और हत्या का मामला तुम अलग नहीं कर सकते वो बिल्कुल चिपका हुआ मामला है ये अलग करने की जो कोशिश हो रही है ये मुझे लगता है कि धोखादायक क्योंकि उन्होंने आजादी का विरोध किया था ये बात सच है उनको जो आजादी लगती है क्योंकि जो आजादी हम जानते हैं हमें संविधान मिला भारत में से अंग्रेज चले गए उन अंग्रेजों को साथ दे लेने वालों को आजादी कैसे लगेगी वो तो पारतंत्र में ही रहना चाहते थे वैसा लिख के भी दिया था उन्होंने

देखो हमारी पार्टी की लाइन पवार साहब तय करते हैं तो उसके ऊपर मैं क्यों भाष्य करूं मेरा वैयक्तिक को तो कोई मत है नहीं एक बार पवार साहब ने बोल दिया बोल दिया अंतिम रिशा है वो